कल्याणमधील अल्पवयीन पीडित मुलीवर अत्याचार आणि दुर्घटनेनंतर कल्याण पोलीस अलर्ट मोडवर आलेले आहेत. रात्री अपरात्री रस्त्यावर दंगा घालणाऱ्या नशेखोर टवाळखोरांवर पोलिसांनी रात्रीच्या सुमारास कारवाई आता सुरू केली आहे. डोंबिवली शहरातील नवीन मानकोली पुलावर रात्रीच्या वेळेस नशेखोर पार्ट्या करत असतात, सिगारेट आणि इतर नशा देखील करत असतात. त्यामुळं या ठिकाणी अनुचित प्रकार घडण्याची शक्यता वर्तवत ठाकरे गटाचे पदाधिकारी दीपेश म्हात्रे यांनी या पुलावर रात्री अपरात्री वावरणाऱ्या नशेखोर आणि टवाळखोरांवर कडक कारवाई करावी अशी मागणी पोलिसांकडे केली आहे.
आज मी एक ट्विट केलेला आहे. पोलीस आयुक्त ठाणे आणि आमचे झोन 3 DCP, माझी त्यांना विनंती आहे की मोठा गाव मानकोली जो ब्रिज आहे, रात्रीच्या वेळेस या ब्रिजवर मोठ्या प्रमाणात नशेखोर, दारू पिणारे असे मोठ्या प्रमाणात बसलेले असतात आणि तिथे धांगडधिंगा चालू असतो. तर येणारे जाणारे जे नागरिक, महिला रात्री बेरात्री आपल्या कामावरनं येत असतात, त्यांना मोठ्या प्रमाणात इथे त्रास होतोय. तर माझी पोलीस आयुक्तालयाला विनंती आहे, जशा पद्धतीने कल्याण पूर्वला कारवाई सुरू झाली आहे तशीच कारवाई नशेखोरांवर डोंबिवलीत देखील व्हावी आणि त्याची सुरुवात मानकोली पुलापासून व्हावी. आणि याच्यासाठी मी पोलीस प्रशासनाला विनंती आणि पत्र देखील दिलेलं आहे. आशा आहे की लवकरच मोठ्या प्रमाणात कारवाई या नशेखोरांवर होईल.